राम राम, रामकृष्ण हरी. तर धन्यवाद, काल तुम्ही सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि तुमची एक म्हणतात ना पाठीवर एक थाप अशी मिळाली की बाबा हो तू करत राहा काम, असंच तुला आमचा सगळ्यांचा आशीर्वाद असेल. तर तुमच्या सगळ्यांचे असेच आशीर्वाद असू द्या माझ्या पाठीशी आणि माझ्या इथं राहणाऱ्या सगळ्या ह्या आजींचे आशीर्वाद तुमच्या व तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहो आणि चिंतामणीचे पण आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो, हीच मी चिंतामणीच्या चरणी प्रार्थना करते. आज जसं चिंतामणीने माझ्या अनेक चिंता हरलेल्या आहेत तसं तुमच्या जीवनातल्या पण चिंता हरो आणि खरं सुख समृद्धी आनंद ऐश्वर्य तुम्हाला प्राप्त हो हीच म्हणेल मी चिंतामणीला. सगळ्यांना सुखी ठेव भगवंता, सगळ्यांना सुखी ठेव. जेवढी पृथ्वीतलावर लोक आहेत त्यांना सगळ्याला सुखी ठेव, कुणालाही दुःख देऊ नको. इवन किडा मुंगी कुत्रं मांजर असेल त्यांना असेल कधी परमेश्वरा दुःख देऊ नको. खूप वाईट वाटतं सगळ्या गोष्टी. चला तर आपण बोलवलेलं आहे पाणी बघणाऱ्याला. आपल्या ज्या जाग्यामध्ये आता पाणी घ्याय पहिलं बोर घ्यायचंय तर पानाड्याला आपण बोलवलेलं आहे. तर आपण पाण्यापासून म्हणजे पहिलं बोर पाहिजे आपल्याला, परत मीटरचं बघू आपण. आणि आत्ता सध्या वाघोलीवरून एक दादा येणार आहेत तर त्यांना मी बोलवले आणि बोर घेऊ आणि मग पुढचं श्री गणेश करू आपण लवकरात लवकर सगळं. तर धन्यवाद परत एकदा तुमचे सगळ्यांचे की तुम्ही काल एवढं सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल. म्हणजे पाणी दाखवते का ते? पाणी दाखवल्यावर हलते का ते तुमचे ते?
ॲक्च्युली जिओ मॅग्नेटिक इफेक्टवर काम करत असतो ते.
हा का?
मध्ये बेरिंग आहे, याला मी हात लावू शकत म्हणजे हाताने फिरू शकत नाही.
हा हा हा.
आता ह्याला बेरिंग आहे. ते साधे तांब्याचे रॉड आहे ना, ते लोक हाताने फिरू शकतात, पण मी याला हाताने फिरू शकत नाही.
हा हा हा.
काय आतमधल्या रॉडचा माझ्या हाताचा काही मुवमेंटच नाही.
ते ऑटोमॅटिक पाणी जिथं असेल तिथं फिरतं.
तिथं मुवमेंट दाखवतो.
जिथं जिथं पॉईंट दिसते तिथं ते त्यांचं ते मॅग्नेट हा असं आहे हातातलं फिरतं आणि त्याने आपल्याला आत्तापर्यंत चार ते पाच पॉईंट दाखवलेत. इथं दोन आणि तिकडं तीन.
आज हे रिकामी जागा आहे, पण ह्या रिकाम्या जाग्यामध्ये खूप छान आम्हाला उभं करायचं आहे. आणि आज जे हे सगळं करतोय आम्ही, तर त्याच्यासाठी सागरदादांचं खूप मोठं योगदान आहे पहिल्याच्या सुरुवातीपासून. आज पाणी बघणाऱ्या दादांना पण सागरदादांनी पाठवलेलं आहे, कारण यांच्याकडून पाणी आम्हाला ह्याच्यासाठी बघायचं आहे की उन्हाळ्यात पण पाणी अजिबात कमी नाही पडलं पाहिजे. पाण्याचा एक चांगला पॉईंट आम्हाला मिळाला पाहिजे, कारण आपल्याला ते उन्हाळ्यामध्ये कमी नाही भासली पाहिजे. इथं तीन पॉईंट दाखवलेत आपल्याला. आणि दादांचे वडील म्हणजे दादांचे गुरु आहेत आणि तेही पाणी दाखवत आहेत. म्हणजे तर इथं एक नंबर पाणी आहे म्हणून सांगितले सरांनी की हा पाण्याचा पॉईंट संगम आहे म्हणून. आता ते मार्किंग करतायत की इथंच पाणी लागलं पाहिजे. आणि हा आहे रोड आपला येण्या जाण्याचा.
शेवटी नशीबच हा भाग, आणि देवाची कृपा असली तर मग आपले प्रयत्नावरच यश भेटतो ना.
हा ना, ते तर आहे.
प्रयत्न केल्याशिवाय जमणार नाही.
या बघ. तर हा फुल पॉइंट आहे, म्हणजे इथंच आपल्याला बोरचा शेवट घ्यायचं हे करणार आहे आपण. तिकडं पण तीन जागी दाखवले.
ते फ्लो आहे, ते फ्लो आलाय म्हणून तिकडून पहिले आम्ही फ्लो धरलाय.
हा ना,
फ्लो आल्यानंतर त्यांच्या शिरांचा संगम कुठे आहे ते धरलंय.
हा
हे दोन जे क्रॉस होते ते शिर आहे,
म्हणजे तिकडच्या पाण्याचा झरा इकडं पण येऊ शकतो.
तेच फ्लो आहे ते जरा तिकडून आलेलं आहे.
हा का? हा हा तिकडनं तिकडे जातो.
तरी खाली जातो.
बर, हे आयुष्यभरासाठी तुम्ही एक पाणी देताय माता मावल्यांना, तुम्हाला माहितीये का? <laughs> इथं खूप लोक राहणार आहेत वास्तवात ह्या वास्तूमध्ये. तर इथं दाखवले सरांनी पाणी आपल्याला आणि मस्त आहे हा पॉइंट. मला मला ह्या पॉइंटला पाणी पाहिजे होतं माहितीये का? भोलेनाथ आहेत माझ्या बरोबर.
तुमचं आणि माझं तुमचं आणि माझं म्हणजे संघ समावेशच झाला आता, म्हणजे जे डिसिजन मेकिंग झालं ते ॲक्युरेट झालं.
हा ना, मला काय वाट हा मला काय वाटलं माहितीये का, आत नको लागायला कुठं तिकडं, मला ह्या पॉइंटला लागायला पाहिजे होतं.
तिथं पाणी सापडलं पण ते महत्वाचं आहे.
म्हणजे गाडी इथं रोडवरती लावली असते आपण आणि इथं काही अडचणी येणार नाही ना आपल्याला बोरला.
हम्म. नाही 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 काही टेन्शन नाही.
हां, आता परत मशीनने बघतायत, म्हणजे प्रॉपर पाणी बघायचे म्हणतायत आपल्याला की उन्हाळ्यात पण पाणी आपल्याला कमी नाही पडलं पाहिजे प्रॉपर. आणि त्यांच्यापाशी त्यांच्या वडिलोपार्जीपासून आलेलं आहे पाणी बघण्याचं, जे काही असतं आपल्या वडिलांपासून येतं. वडीलही त्यांचे वाघोलीला इकडं जवळपास पाणी बघतात. आणि काही त्यांचे आहेत जे मॅग्नेट म्हणा, जे काही मशनी म्हणा, त्याच्या ते त्यांच्याकडं पण आहेत, पण काही वडिलांची पण आहे त्यांच्या, म्हणजे की प्रॉपर पाणी बघून द्यायचं बाबा की पाणी फेल नाही गेलं पाहिजे.
देवाची कृपा असली तर मग आपले प्रयत्नावर यश भेटतो ना, प्रयत्न केल्याशिवाय जमणार नाही.
तर हा फुल पॉइंट आहे, म्हणजे इथंच आपल्याला बोरचा शेवट घ्यायचं हे करणार आहे आपण. तिकडं पण तीन जागी दाखवले.
तर सरांनी इथं एक पॉईंट दिलेला आहे आणि ह्याचं जे सांगितलं झरा जो काय असेल तो इकडं हे तीन पॉईंट दाखवले होते आपल्याला, पण आपण आता मेन तिकडं घेणार आहोत. इथं एक, दोन, तीन आणि हा मेन पॉईंट इथं दाखवलेला आहे. इथं फुल पाणी आहे आणि मला इथंच पाहिजे होतं. मी जसं ह्यांना घेऊन आले तसं म्हणत होते की मला ह्या कोपऱ्यातच राहू दे दाराच्या, नाही का, बिल्डिंगच्या रोडच्या साईडला, कारण इकडं पाठीमागं ह्या साईडला आलं असतं. इकडं पण काही होत नव्हतं, पण माझी इच्छा होती <laughs> तर ते बरोबर झालं. आणि हा रोड आणि इथं पाणी आपल्याला दाखवलेलं आहे. तर आज आपल्या पाण्यापासून आपली सुरुवात झालेली आहे आणि बघूया लवकरात लवकर परमेश्वर मस्तपैकी ह्या रिकाम्या जागेला पूर्णपणे उभं करावं.